पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरचा बाह्य वळण रस्ता असलेल्या वाखरी लक्ष्मी टाकळी कासेगाव रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे या रस्त्यावर सातत्यानं वाहतूक कोंडी होताना दिसून येते. अशातच पंत चौक ते टाकळी या बायपास रस्त्यावर महारेलच्या वतीनं रस्त्याचं काम काढण्यात आलं आहे. त्यामुळे रेल्वे गेट परिसरात असलेल्या या बायपास रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. रस्त्यावर माती आल्यानं पावसात दुचाकी घसरून पडल्याचे प्र-, प्रमाणही वाढलंय. या रस्त्या नजीकच शाळा असल्यानं शालेय विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ आहे. तसेच स्थानिक नागरिकांची ये जा मोठ्या प्रमाणात आहे. सातत्यानं होणारे छोटे मोठे अपघात, सातत्यानं होणारी वाहतूक कोंडी आणि सदर ठेकेदारांकडून संत गतीनं अनेक महिन्यांपासून काम केलं जात असल्यानं नागरिकांना होणारा नाहक त्रास याचा उद्रेक झाला आणि लक्ष्मी टाकळी परिसरातील नागरिकांनी एकत्र येत आज सकाळपासून रस्ता रोको आंदोलनास सुरुवात केली. यावेळी इथल्या ग्रामस्थांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.
रोल. अ, मी टाकळी येथील रहिवासी असून अ, या रस्त्याचं गाड्या अडवण्याचं कारण असं आहे की बरेच वेळा ग्रामपंचायतीला निवेदन दिलं किंवा या कर्मचारी ठेकेदाराला निवेदन दिलं, परंतु प्रत्यक्षात अ, कृती काही झाली नाही. आणि आज अ, रस्त्याची अशी अवस्था झाली आहे की त्या ठिकाणी चालतसुद्धा जाता येत नाही. या टाकळी गावातील अ, जवळजवळ पन्नास टक्के मुलं ह्या रस्त्याने जातात आणि त्यामुळं रस्त्यानं चालतसुद्धा जाता येत नाही. जीव घेण्या अ, बऱ्याच वेळा मुलं या ठिकाणी ट्रकच्या टायराखाली जात होते, पण आम्ही मुलांना ते ओढून काढलं. ही अशी अवस्था ठेकेदारांना सांगितलेलं आहे. एकदा त्यांनी मुरुम टाकून घेतला, परंतु तो त्याचा काही उपयोग झालेला नाही. तर अ, आमचं एकच मागणी आहे की हा रस्ता चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर अ, व्हावा आणि इथं खडीकरण किंवा मुरुमीकरण होऊन या ठिकाणी चालत जाणाऱ्या मुलांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना या ठिकाणी त्याची सोय व्हावी, ही आमची नम्र विनंती आहे. त्यामुळं ठेकेदाराने लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं असं आमची त्यांना विनंती आहे.
इथं सकाळी आठ वाजल्यापासून रस्ता रोको आंदोलन केले आम्ही. इथं शाळेतल्या मुलांना जाता येत नाही.
मुळात इथं रात्री एकदम धडकलं, त्याला कोणीसुद्धा बघितलं नव्हतं. चार तास आमची गेली त्याला काढण्यात. ह्यांचं पिल्लरसुद्धा आहे असं फुटला, तिथं जाऊन तुम्ही चौकशी करू शकता येऊन. ह्याला कुठलं ठेकेदारानं सांगितलं तर ठेकेदार काय ऐकून घ्यायची क्षमता नाही त्याची. त्याला आठ दिवस आम्ही सांगतोय बाबा ही रस्ता बनव, रस्ता बनव, शाळेत लेकरांना जाता येत नाही, तरी त्याला सांगून दमलो आम्ही. एक जवळजवळ दीड वर्ष झालं ह्यानं कुठलेसुद्धा म्हणजे अनलिगली सगळं काम चालू आहे. सांगून आम्ही म्हणजे शासनाला सांगितलं तर ते ऐकायला तयार नाही. रेल्वेला सांगितलं, रेल्वेमध्ये आमचा काय संबंध नाही, ठेकेदार गेले त्यांनी पर्याय रस्ता मार्ग काढून त्यांच्यानी काम चालू करावा असं.
ठेकेदाराचं नाव काय आहे?
त्या ठेकेदाराचं नाव काय आता ठेकेदार नाव ते काय माहीत नाही. ते ठेकेदार काय सांगेल की एक दोन मिनिट त्यांना बोलू आपण. ह्याच्यापेक्षा तुम्ही तर आता तर नाही काम केले नाही, तर ह्याच्यापेक्षा मोठं आम्ही आंदोलन करू इथं, तर त्याच्यापेक्षा मोठं आंदोलन करू एवढंच.